नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मसाल्यातल्या शेंगा करणार आहोत. त्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, चांगल्या सोलून घेतल्यात आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत. गावठी शेंगा आहेत. आपण आता त्यासाठी मसाला तयार करूया. इथे मी छोटे दोन कांदे घेतलेत, ते आपण सोलून घेऊया आणि त्याचे जाडसर असा चिरून घेऊया त्याला. इथे आपला कांदा जाड असा चिरून झालेला आहे. गॅसवर मी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया आणि कांदा आपला चांगला खरपूस असा भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. या तेलामध्येच आपण आता कांदा आपला परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे. आपण त्याच्यात आता सुकं खोबरं घालूया. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे मी किसून, ते पण आपण त्या गॅसवरती त कांद्यावरतीच मिक्स करून थोडं परतून घेऊया. खोबरं पण आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे वाटण आपण थंड करून मिक्सरला लावून घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्यात थोडंसं तेल घालूया. तेल आपलं तापलं की त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची दहा बारा पानं घालूया आणि परतून घेऊया. त्यातच आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि ती पण एक मिनिटभर चांगली परतून घेऊया. आलं लसूणची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता इथे मी एक टॅमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा, तो पण मिक्सरला बारीक करून घेतला आहे. त्याची पेस्ट आहे ती पण आपण त्यात घालूया आणि ती पण चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. टॅमॅटोची पेस्ट पण छान परतली आहे. त्यात आपण आता सुके मसाले घालूया. गॅस बारीक करूया आणि सुके मसाले घालून घेऊया. एक चमचा मिक्स मसाला घालूया, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि व्यवस्थित मसाले परतून घेऊया. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे म्हणजे त्याचा वास चांगला येतो. आता मसाले परतून झालेले आहेत. आता आपण जे वाटण वाटून घेतलं कांदा खोबऱ्याचं ते पण आपण त्याच्यात घालूया आणि कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यावरती पण पुन्हा दोन तीन मिनटं चांगला सर्व मसाला मिक्स करून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला छान परतला आहे, त्याच्यात आपण शेंगा घालूया आणि मसाल्यामध्ये मिक्स करूया.
शेंगा व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहोत. हे मी अर्धा ग्लास घातलं आहे, अजून अर्धा ग्लास त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया त्यात आणि शेंगा आपल्या चांगल्या शिजेपर्यंत शिजवून घेऊया. इथे शेंगा आपल्या छान शिजल्या आहेत आणि पाणी पण त्यातलं आटलेलं आहे. अशा आपल्या मस्त तयार झाल्या आहेत शेवग्याच्या शेंगा. वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया आणि आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच तुम्ही पण मस्त मसाला शेंगा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.